देश व राज्यातील विविध महत्त्वाच्या बातम्या पाहण्याकरिता आपल्या हक्काचे पत्रकार Times या ब्लॉगस्पॉट, फेसबुक, न्यूज पेपर व यूट्यूब चॅनलला लाईक व सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.
आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावावर खोटे पत्र बनवण्यात आलेले होते. या प्रकरणामध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. रेवदंडा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र भूषण डॉक्टर आप्पासाहेब धर्माधिकारी यांच्या नावाचे एक बनावट पत्र समाज माध्यमांवर प्रसारित झाले होते. या प्रकरणी रेवदंडा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात कलम 500, 501, 505(2), 505(3) सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 चे 66C अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाचे पोलीस निरीक्षक दयानंद गावडे या प्रकरणाचा तपास करीत आहेत. दरम्यान या बनावट पत्रकाचा प्रसार करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन देखील पोलिसांनी केलेले आहे. बनावट पत्रासाठी आप्पासाहेब यांनी 17 एप्रिल रोजी प्रसिद्ध केलेल्या शोक संदेशाचा वापर करण्यात आलेला आहे. जबरदस्तीने हा पुरस्कार घ्यायला लावला, माझ्या साधकांचा मतांसाठी वापर केला आणि त्याचा जीव गेला, यापुढे भाजपा आणि शिंदे गटाला मतदान करू नका, मी पुरस्कार परत करणार आहे, अशा आशयाचा मजकूर या बनावट पत्रात प्रसिद्ध करण्यात आला होता. या सर्व प्रकरणावर, खोटे पत्र बनवणाऱ्या प्रकरणावर पोलिसांनी कारवाई केलेली आहे. रेवदंडा पोलीस ठाण्यात अज्ञाताविरोधात गुन्हा देखील दाखल झालेला आहे. रेवदंडा पोलीस ठाण्यात कलम 500, 501, 505(2), 505(3) सह माहिती तंत्रज्ञान अधिनियम 2000 चे 66C या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोबतच पोलिसांनी या बनावट पत्रकाचा प्रसार करू नका आणि अफवांवर विश्वास ठेवू नका असे आवाहन देखील केलेले आहे.
आपल्या हक्काचे पत्रकार Times न्यूज चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.